काँग्रेसला मत देऊन भाजपकडून अपेक्षा करू नको, असं भाजप आमदार Sudhir Mungantiwar यांनी म्हटलंय. Congress उमेदवार जिथे जिंकेल तिथे काँग्रेसकडूनच विकास करा, असा बोर्ड लावणार असल्याचं मुनगंटीवार यांनी म्हटलंय. ते Chandrapur इथल्या नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचारात बोलत होते.
या वार्डातून काँग्रेसचा उमेदवार निवडून येईल, एकदा समजू द्या तुम्हाला फरक की काँग्रेसला निवडून दिल्यावर आपला वार्ड कसा भकास होतो आणि जिथं भाजप येते तिथं कसा विकास होतो, हे एकदा ज्यांनी चूक केली त्याला समजूच द्या. मी ते यावेळी बोर्डच लावणार आहोत की ज्या वार्डात काँग्रेसचा उमेदवार तिथं लिहून देईल की तुमचा विश्वास काँग्रेसवर आहे, आता पिण्याचं पाणी त्यांच्याकडून घ्या, नाल्या सफाई त्यांच्याकडून घ्या, तुमच्या रोजगाराचा काम त्यांच्याकडून घ्या. अरे मत टाकायचं काँग्रेसला आणि निवेदन घेऊन मग आमच्याकडे यायचं, तुम्ही काम करा, करू नका असा उफाटा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.